शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि दिवस एकवीसमध्ये. तर झाली मॉर्निंग. आता शिवची वाट बघतोय, शिव येईलच, नाश्ता करून ना ऑफिस. तर मला एक सांगा, तर डेली ब्लॉग आपल्यामध्ये डेली ब्लॉग कसे वाटतात? आत्तापर्यंत वीस झाले, तर कसे वाटतात ते सांगा मला, कमेंट करा, लाईक करा आणि जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. तर आता मला वाटतं शिव आलाच आहे जवळ, आवाज ते येतोय. तर नाश्ता करूया आणि मग शिव शिवला नाही सोडणार, थोडं मठात जायचं आहे आणि मग ऑफिस. गुरुपौर्णिमा आहे ना, म्हणून तर गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आगमन झालेलं आहे आमच्या शिवचा, पिल्लूचा. या, या, या आमच्या पिल्लू. आणि बघा आमच्या ताईसाहेब सोडायला आले आहेत. पिल्लूला आमचं उचलून घे बोलतोय. थांब, थांब, असं पाडेल ना मोबाईल.
बोल तू पण बोल हाय.
बोल.
हाय.
हाय, आता चाललोय आम्ही, वाटच
आता चालू आहे मी.
हा.
बघत होतो कधी येतोय.
बोल दमलोय, दमलोय बोल.
दमलोय दमलोय बोल, दमलोय
पागल
शिव.
बाबू पागल दे दागे दे ना.
चला नंतर भेटू आपण.
मामा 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 मामा.
हम्म, याचं चालू झालेलं आहे. हा, तर मित्रांनो आणि मंडळींनो, आलेलो आहे आम्ही घरी. सगळी कामं करून भरपूर लेट झालेला आहे. आणि मम्मी आणि शिव मठात गेले, त्यांना पण घेऊन आलोय. आपल्या घरी जा बोलते, ते इकडे आलाय तुझ्या घरी. तर आताच ब्लॉग टाकलेला आहे, कालचा नसेल बघितला तर जाऊन बघा. तर गुरुपौर्णिमेचा शूट वगैरे. तर आता बघू तर काय थोड्या वेळात भेटू. काय काय प्लॅनिंग काहीच नाही. अरे कॅडबरी कोण चमच्यानी खातं का? हे काय आहे?
गणपती
कॅडबरी असं खातात का कोण?
सांग, दाखव. कागदाला चिपकली म्हणून चमच्याने काढली.
हा.
हे बघ, ठीक आहे. म्हणून याला चिपकली म्हणून चमच्याने काढली. सांग
मला सांगतो मी खाली.
हम्म,
सांग तिकडे ब्लॉक मध्ये सांग,
व्हिडिओ करतो ना तू, व्हिडिओ मध्ये सांग ना मग.
व्हिडिओ मध्ये सांग ना. हे बघा म्हणून दाखव, हे बघा म्हणून सांग.
ए ए ए इकडे बघ, हे सांग, दाखव.
नको.
<laughs> खावा बोल, खावा.
हो.
<laughs> तर भेटू थोड्या वेळात. ओके.
श्री स्वामी समर्थ बोल.
हे स्वामी समर्थ बोल. कुठे जाऊन आलास तू?
सोम सोबत बाय बाय आया.
नीट बोल ना. मठात जाऊन आला ना?
इथे जवळ आला.
कसं काय बोलला तू?
काय बोलला?
देवबापाला काय बोलला? स्वामी समर्थांना काय बोलला तू?
स्वामी सोबत स्वामी सोबत सुखाचे ठेवा, सुखाचे ठेवा, सुखाचे ठेवा.
सुखाची ठेवा बोलला. काय बोलला?
हे बघ.
मग देव बाप्पा काय बोलले?
खावा खावा.
ओके बोलले ना? हा बोलले ना?
चला नंतर भेटू.
सुखाची ठेवणार बोलले ना?
तर मित्रांनो, मुलींनो, दिवसाचा आहे चारच आहे.
<laughs>
तर आपण हे काय आहे
किंडर जॉय.
ना
किंडर जॉयचं चॉको बॉम्ब.
चोकोस बघा, हे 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 खाऊन करतोय आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे चॉकलेट्स आहेत, स्वीट्स.
चोको बॉन्ड लावा त्याला तोंड.
<laughs> या मी फेमस वगैरे राहिलो.
चोको बॉन्ड लावा त्याला तोंड.
हम्म. तर चला एंड करूया. आणि काय चांगलं तेच बघतोय सर. तर हम्म, त्याला थंड फ्रीज मध्ये होतं ना, फ्रीज मध्ये होतं ना.
थंड लागतंय.
पिल्लू पासून बरं सावध राहिलं, लपून ठेवलेलं आहे. तर पिल्लू हे बघ, याच्यामध्ये बघ तू ब्लॉग मध्ये, व्हिडिओ मध्ये आम्ही काय खातोय. तर असं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये, लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्याने सबस्क्राईब करा. भेटू उद्या, काळजी घ्या, शुभरात्री.
छानच दिले ते.